लग्न जमलं पण नवरा पसंत नव्हता म्हणून नवरीने सुपारी देऊन होणाऱ्या नवऱ्याचा काटा काढला. ही घटना नेमकी कुठं आणि कशी घडली हे संपूर्ण प्रकरण पाहण्यासाठी आताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीवरून अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील एक तरुणीचे लग्न श्रीगोंदा तालुक्यातील मयुरी दांगडे हिच्यासोबत जमले होते. पण मयुरीला तो तरुण पसंत नव्हता. तिला त्याच्यासोबत लग्न करायचे नव्हते. त्याला जीवे मारण्यासाठी मयुरी दांडगे आणि संदीप गावडे यांनी तब्बल 1.5 लाखाची सुपारी दिली होती. भावी नवरदेव असणारा तरुण यवत जवळील खामगावमध्ये एका हॉटेलमध्ये कुक म्हणून काम करत होता. 27 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास दौंड तालुक्यातील खामगाव फाटा नजीक यवत परिसरात काही जणांनी नवरदेवाला रस्त्यात अडवून लाकडी दांडक्याने बेदम मारहाण केली. त्यामध्ये त्याला गंभीर दुखापत झाली. त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी संशयित आरोपी आदित्य शंकर दांडगे याला ताब्यात घेतले असून मुख्य आरोपी मयुरी दांडगे फरार आहे. पोलीस या प्रकरणाचा तपास करीत आहे. दरम्यान या घटनेने तालुक्यात खळबळ उडाली असून लग्न जमलेल्या दोन्ही कुटुंबांना धक्का बसला आहे.